वीज केंद्राच्या प्रकाशनगर वसाहतीत असलेल्या शंकरराव चव्हाण इंग्लिश शाळेच्या मैदानावर दिनांक तेरा सप्टेंबर रोजी विविध वयोगटात तालुकास्तरीय मुलामुलींच्या खो खो स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत एकूण सत्तेचाळीस संघांनी सहभाग घेतला असून चौदा वर्षीय वयोगटात शंकरराव चव्हाण इंग्लिश शाळा खापरखेडा अव्वल ठरली असून सतरा आणि एकोणवीस वर्षीय वयोगटात श्रीराम विद्यालय नांदा गोमुखने प्रथम स्थान पटकावले. तालुकास्तरीय खो खो स्पर्धेचे उद्घाटन पोलीस निरीक्षक अरविंद कुमार कतकाम आणि केंद्र प्रमुख संजय गुंजरकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मंचावर मराविम कर्मचारी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष किशोर बक्सरिया, सहसचिव सुनील जालंधर, तालुका क्रीडा संयोजक अशोक चव्हाण, तालुका क्रीडा समिती सदस्य विपिन शर्मा, धनराज शिवरकर, उमेश चौरे, प्रदीप मणे, मुख्याध्यापिका मोनाली सुरकार आदी प्रामुख्याने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका मोनाली सुरकार यांनी केले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक अरविंद कुमार कतलाम आणि केंद्रप्रमुख संजय गुंजरकर यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. एकोणवीस वर्षीय वयोगटात श्रीराम विद्यालय नांदागोमुख विजेते तर शंकरराव चव्हाण इंग्लिश स्कूल खापरखेडा उपविजेता ठरले आहे. सतरा वर्षीय वयोगटात श्रीराम विद्यालय नांदागोमुख विजेता तर शंकरराव चव्हाण इंग्लिश स्कूल उपविजेता ठरले. तर चौदा वर्षीय वयोगटात शंकरराव चव्हाण इंग्लिश स्कूल विजेता तर श्रीराम विद्यालय नांदागोमुख उपविजेता ठरले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार शबीना मंसुरी यांनी मानले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शुभम गायकवाड, प्रतिमा श्रीवास्तव, अनिता ठाकरे, प्रणिता भोयर, जवेरिया शेख, अर्पिता जालंधर आदींनी सहकार्य केले. N T V news Marathi, Nagpur.